नमस्कार, शासन GR या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी breaking news म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताची घडीची मोठी बातमी. अखेर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठा दिलासादायक निर्णय. त्या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पण आहोत. तत्पूर्वी मी आपण सांगू इच्छितो, आपण चॅनल लावलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात. चला, आजचे अपडेट सविस्तर समजून चला सुरू करूया. राज्यातील कर्मचाऱ्यांना सुधारित सेवा अंतर्गत आश्र्वासित प्रगती योजना लागू करण्याबाबत राज्य शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाकडून दिनांक 14 मार्च 24 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. राज्यातील खाजगी संस्थांमार्फत चालविण्यात येणाऱ्या प्राथमिक, उच्च माध्यमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांमध्ये शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना सेवांतर्गत आश्र्वासित प्रगती योजना लागू नाही. शालेय शिक्षण विभागाने राज्यातील मान्यताप्राप्त खाजगी अनुदानित शाळेतील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना फरकासहित 12 वर्षानंतर देय असणारी कालबद्ध पदोन्नती योजना दिनांक 30 एप्रिल 1998च्या दिनांक 23/7/1998च्या निर्णयानुसार दिनांक 1 ऑक्टोबर 1994 पासून मंत्रिमंडळाच्या मंजुरीनंतर लागू करण्यात आलेली आहे. शासन मान्यताप्राप्त खाजगी अनुदानित कनिष्ठ लिपिक शिपाई या पदावर कार्यरत असलेल्या सर्वश्री हिरालाल पिपरिया व इतर 10 जणांनी मुंबई उच्च न्यायालय औरंगाबाद खंडपीठ येथे रिट याचिका क्रमांक 8985/2013 दाखल केली होती. सदर न्यायालयीन प्रकरणी माननीय उच्च न्यायालयाने दिनांक 19/8/2014 रोजी राज्यातील खाजगी संस्थेमधील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना सुधारित आश्र्वासित प्रगती योजना लागू करण्याबाबतची कार्यवाही तत्पर करण्याचे आदेश दिले आहेत. माननीय मंत्रिमंडळाच्या दिनांक 11 मार्च 2024च्या झालेल्या बैठकीत राज्यातील खाजगी संस्थेमार्फत चालवण्यात येणाऱ्या मान्यताप्राप्त प्राथमिक, उच्च प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक अनुदानित शाळेतील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना 2 लाभाची सुधारित सेवांतर्गत आश्र्वासित प्रगती योजना दिनांक 1 जानेवारी 24 पासून लागू करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. सदर निर्णयास अनुसरून शालेय शिक्षण विभागामार्फत येणाऱ्या खाजगी संस्थांमार्फत चालविण्यात येणाऱ्या मान्यताप्राप्त प्राथमिक, उच्च प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक अनुदानित शाळेतील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना दिनांक 1 जानेवारी 24 पासून लागू करण्यास सदर निर्णयाद्वारे मान्यता देण्यात येत आहे. सदरची आश्र्वासित प्रगती योजना ही पूर्वलक्षीप्रमाणे लागू राहणार नाही, त्याचबरोबर थकबाकी देखील देय होणार नाही असा निर्णय देण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट करण्यासाठी शासन युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.